श्री भैरवनाथ मंदिर कासारवाडी Pune या ठिकाणी श्री.भैरवनाथ महाराज यांचा यात्रोत्सव 3 दिवस मोठ्या जल्लोषात संपन्न झाला.
सकाळी 6 वाजता श्री.भैरवनाथ महाराजांचा मोठा अभिषेक आणि होम हवन करून दिवसभर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. संध्याकाळी 7 वाजता श्री.भैरवनाथ महाराजांची तळी भंडार करून भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय नितीनजी फटांगरे साहेब, भोसरी पोलीस स्टेशनचे गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक भारत शिंदे साहेब, पोलीस हवालदार अनिकेत पाटोळे साहेब, माननीय नगरसेवक दत्तात्रय लांडगे, शामराव लांडे, कुणाल लांडगे यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर भैरवनाथ महाराजांची बँड पथकासह फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये भव्य अशी पालखीत मिरवणूक काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत मराठी शाळेजवळ मराठी सांस्कृतिक लावण्यांचा बहारदार कार्यक्रम जल्लोष अप्सरांचा हा कार्यक्रम झाला. यावेळी तरुण युवकांनी आणि महिलांनी खूप गाण्यांचा डान्स करून आनंद लुटला. तिसऱ्या दिवशी भव्य असा मोठा कुस्त्यांचा आखाडा घेण्यात आला. यावेळी एकूण 110 पैलवानांनी सहभाग घेतला. पैलवान प्रसाद सस्ते मोशी विरुद्ध पैलवान बजरंग शेळके सांगली, अनिकेत लांडे भोसरी विरुद्ध ऋषिकेश भांडे हिंद केसरी अमोल बुचडे आखाडा यांच्यात अत्यंत चुरशीच्या कुस्त्या झाल्या. शेवटी दोन्ही कुस्त्या बरोबरीत सोडण्यात आल्या. गावच्यातर्फे चारही पैलवानांना सन्मानचिन्ह आणि रोख 25,000 रुपये प्रत्येकाला देण्यात आले. यात्रा संपूर्ण पार पाडण्यासाठी भैरवनाथ उत्सव समिती कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत रवींद्र लांडगे, उत्सव कमिटीचे प्रमुख दत्तात्रय लांडगे, रतन लांडगे, काळूराम लांडगे, नामदेव लांडे, जितेंद्र लांडगे, प्रकाश जवळकर, मनोहर मारणे, अशोक लांडगे, मोहन फुगे, मच्छिंद्र सोमवंशी, बाळासाहेब जवळकर यांनी प्रयत्न केले. 3 दिवस चाललेल्या यात्रेमध्ये सर्वात जास्त पोलिसांनी सहकार्य केलं, त्यामुळे गावच्या वतीनं त्यांचे धन्यवाद आणि आभार मानण्यात आले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.